Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Balanced. Balancedचा मराठीत अर्थ संतुलित, तोलून धरणे किंवा समतोल राखणे होत आहे. Balancedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, My father always insists on a balanced diet. दुसरं वाक्य आहे, I like this magazine because it gives a balanced view. तिसरा वाक्य आहे, Nature is perfectly balanced. चौथा वाक्य आहे, The team was not well balanced. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.